नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये कॅप्टन सूरज चव्हाण हा बिग बॉसच्या घरातील काही सदस्यांवरती जबरदस्त भडकलेला आहे. काय नेमका प्रकार हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मित्रांनो, नुकताच कलर्स मराठीने एक प्रोमो शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये कॅप्टन सूरज चव्हाण हा बिग बॉसच्या घरातील काही सदस्यांवरती जबरदस्त खवळलेला दिसतोय. तर मित्रांनो, काल बिग बॉसच्या घरामध्ये संग्राम चौगुले याची as a wild card contestant म्हणून एंट्री झाली. आता संग्राम दादाची एंट्री झाल्यानंतर बिग बॉसने त्याच्याकडे एक टास्क दिला. या टास्क अंतर्गत काही सदस्यांना त्याला काही सदस्याला त्याने पाण्यात टाकून शिक्षा द्यायची आहे. आता शिक्षा काय, तर ते जे पाण्यात टाकलेले सदस्य आहेत त्यांनी फर्निचरचा वापर करायचा नाही. त्यानंतर जे काही बॉईल केलेले पदार्थ आहेत तेच खायचे आहेत. लक्झरी जे काही प्रोडक्ट असतील ते हे लोक वापरू शकत नाही. असं असून सुद्धा ही जी काही शिक्षा बिग बॉसने दिलेली आहे, तरीही बिग बॉसच्या घरातील काही सदस्य जे शिक्षेस पात्र होते त्या सदस्यांनी बिग बॉसच्या घरातील नियम मोडलेले आहेत. बिग बॉसने जी काही ग्रोसरी पाठवली होती त्या ग्रोसरीमधील काही प्रोडक्ट हे जे काही शिक्षेस पात्र जे सदस्य होते त्यांनी चोरलेले आहेत. तर याच्यावरती बिग बॉस या सदस्यांना सांगताना दिसतात, म्हणजे जे कोणी शिक्षेस पात्र आहे त्या सदस्यांना बिग बॉस सांगताना दिसतात की तुम्ही बिग बॉसच्या घरातील नियम मोडलेला आहे, तुम्हाला शिक्षा दिली असली तरीही तुम्ही लक्झरी प्रोजेक्ट चोरले, त्यामुळे तुम्हाला मोठी शिक्षा मिळणार आहे. आता हे ऐकल्यानंतर बिग बॉसच्या घरातील कॅप्टन सूरज चव्हाण हा जबरदस्त खवळलेला आहे आणि तो इथे सगळ्या सदस्यांना सांगताना दिसतो की मी तुमचं सगळं ऐकेन, पण बिग बॉस जर मला काही बोलले याच्यावरती की तुझं लक्ष नाही, कॅप्टन म्हणून तू काय करत होतास, तर मात्र मी अजिबात ऐकणार नाही. आणि तो स्वतःच एक डोक्यामध्ये मारून घेतो आणि मी तुम्हाला अशा प्रकारे त्रास देणार. म्हणजे इनडायरेक्टली त्यांनी सांगितले की मला जर बिग बॉस काही बोलले तर तुमची खेर नाही, मी हे आता स्वतः मारून घेतलंय, तुम्हाला फक्त एक उदाहरण दाखवतोय, मी अशाच पद्धतीने सगळ्यांना त्रास देईन जर मला बिग बॉस बोलले तर. मित्रांनो, काय झालं ना की जेव्हापासून सूरज चव्हाण हा बिग बॉसच्या घरातील कॅप्टन झालाय तर कोणी कसंही सध्या तरी वागताना दिसते. काल जरी जो काल जो काही मॅटर झाला बिग बॉसच्या घरामध्ये जान्हवी आणि आर्याचं भांडण, खरं तर हे जे काही भांडण आहे साफसफाईचं हे पहिल्यांदा सूरजकडे त्यांनी न्यायला पाहिजेत होते, कारण सूरज कॅप्टन आहे. पण नाही, यांना दिसायचं आहे, त्यांना फुटेज पाहिजे, सगळ्यांसमोरच तू हे काम करत नाही, तू ते काम करत नाही, हे चालू झालं. आणि यासोबतच काल ती अंकिता सुद्धा बेडवरती बसली होती, म्हणजे खरं तर त्यांनी बसायचं नव्हतं पण ती तिथे बसली होती. यासारख्या बऱ्याचशा गोष्टीसुद्धा बिग बॉसच्या घरामध्ये घडल्या असतील, म्हणूनच बिग बॉसने हा मोठा निर्णय घेतला असावा. आता सुद्धा कॅप्टन सूरज आहे. आम्ही काय ग्रोसरी चोरले किंवा मग लक्झरी प्रोजेक्ट चोरले तरी काही सूरज काही बोलणार नाही, पण याच्यावरती बिग बॉस स्वतः हे जे काही शिक्षेस पात्र सदस्य आहेत यांच्यावरती कडक कारवाई करणार आहे आणि कदाचित सूरजवरती सुद्धा कडक कारवा कारवाई होऊ शकते. म्हणून सूरज अगोदरच सगळ्यांना अलर्ट करतो, जर मला बिग बॉसने काही सांगितलं तर तुमच्या सगळ्यांची खैर नाही. आणि ज्या पद्धतीने तो डोक्याला मारून घेतोय आणि असंच मी तुम्हाला करेन हे सांगताना दिसतोय. तर मित्रांनो, सूरज चव्हाण हा जबरदस्त खवळलेला आहे आणि सगळे सदस्य अगदी चिडीचूप झालेले आहेत, कोणी एक शब्द काढताना दिसत नव्हता. तर सूरजचं हे रौद्र रूप कदाचित पहिल्यांदाच अशा प्रकारे बिग बॉसच्या घरामध्ये पाहिलं जाते. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. सूरजला उगाचच बिग बॉसच्या घरातील काही सदस्य त्रास देतात का, हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉसच्या घरातील अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.